आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आणि खासदार शरद पवार यांनी आज बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावी भेट देऊन हत्याकांडातील पीडित संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी खासदार बजरंग सोनवणे, खासदार निलेश लंके, आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह अनेक नेते मंडळी देशमुख कुटुंबियांच्या निवासस्थानी पोहोचले होते. शरद पवारांसमोर आपली कैफियत मांडताना मृत संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना रडू कोसळलं, तर संतोष देशमुख यांच्या लेकीनेही पवारांसमोर डोळ्यातून अश्रूंना वाट मोकळी केली. एकंदरीत येथील वातावरण अधिकच भावूक झालं होतं. म्हणूनच गावकऱ्यांनी शरद पवारांसमोर आक्रोश करताच खासदार बजरंग सोनवणे यांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. दरम्यान शरद पवार यांनी संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख हिच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली आहे. आपल्या भाषणातून त्यांनी याबाबत माहिती दिली. मस्साजोग गावामध्ये शरद पवार यांनी मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी घेणार असल्याचं खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटलं होतं. तर ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत शरद पवारांसमोरच आक्रोश केला. आम्ही सगळे भयभीत आहोत, उद्या कोणाचा नंबर लागेल याचा नेम राहिला नाही, म्हणून मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी गावकऱ्यांनी केली. तर सगळ्या आरोपींना अटक करून आम्हाला न्याय मिळवून द्या अशी मागणी संतोष देशमुख यांची कन्या वैभवी हिने केली. सरपंच फक्त भांडण सोडायला गेले होते, यामध्ये सुरक्षा रक्षकाची साधी फिर्याद सुद्धा घेतली नाही. काल मुख्यमंत्री म्हणाले की या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाणार, पण कधी, तसेच मुख्य सूत्रधाराला कधी अटक करणार असा सवाल बजरंग सोनवणे यांनी उपस्थित केला. तर आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना टार्गेट केलं जाणार आहे, त्यामुळे या प्रकरणाचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टात करा. याचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड आहे, आता रडून भागणार नाही. खंडणीमध्ये वाल्मिक कराड यांचे नाव टाकले आहे असे संदीप क्षीरसागर यांनी म्हटलंय. केंद्र सरकार, राज्य सरकार, सर्व लोकप्रतिनिधी हे या कुटुंबाच्या मागे आहेत. कृपा करा आणि दहशत कमी करण्यासाठी प्रयत्न करा. बीड जिल्ह्यात ही गोष्ट घडली आहे, हे आम्हाला न शोभणारे आहे. संतोष देशमुख यांच्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत. आमच्या बारामतीमध्ये नऊ हजार मुली शिक्षण घेतात, त्यामध्ये ही एक असेल असे म्हणत शरद पवारांनी वैभवी देशमुखच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली. तसेच तुम्ही एकटे नाहीत, तुमच्या मागे आम्ही सगळे आहोत. गेलेला माणूस परत आणू शकत नाही, पण आपण धीर देऊ शकतो असंही पवारांनी म्हटलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.